विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे या ठिकाणी फर्स्ट रिस्पॉन्स या ठिकाणी आलेली आहे आणि आपल्याकडे सेकंड रिस्पॉन्स या ठिकाणी येणार आहे आणि तिसऱ्यांदा आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या ठिकाणी आपलं तिसऱ्यांदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे फर्स्ट रिस्पॉन्स आलेली आहे आणि आपल्याकडे 5 ते 6 दिवसामध्ये बघा, 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स या ठिकाणी आपल्याकडे येणार आहे. बघा, खूप महत्त्वाचं आहे, आपल्याकडे 5 ते 6 दिवसामध्ये या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स या ठिकाणी येणार आहे. बघा समोर काय सांगितले, ज्या उमेदवाराची ऑनलाईन एक्झाम म्हणजे ज्या उमेदवाराची ऑनलाईन एक्झाम शिफ्ट त्यांची अवघड होती त्यांचे मार्क नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये त्यांचे मार्क या ठिकाणी निश्चित या ठिकाणी वाढणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांची ऑनलाईन एक्झाम ज्यांची शिफ्ट या ठिकाणी खूप जास्त अवघड होती त्यांची नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये त्यांच्या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी त्यांचे मार्क वाढणार आहे. बहुतांश विद्यार्थ्यांचं या ठिकाणी परीक्षा अवघड होती म्हणजे त्यांचं नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये त्यांच्या या ठिकाणी निश्चित 3 ते 4 मार्क या ठिकाणी निश्चित या ठिकाणी वाढणार आहेत. आणि ज्या उमेदवाराच्या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम म्हणजे ज्यांची काही शिफ्ट सोपी होती त्यांच्या ठिकाणी 2-3 मार्क या ठिकाणी निश्चित या ठिकाणी कमी होणार आहेत. बघा समोर काय सांगितलंय, प्रत्येक जिल्ह्यासाठी बघा, प्रत्येक जिल्ह्यासाठी शिपाई या पदाचा कट ऑफ वेगवेगळा असणार आहे. म्हणजे नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, जालना असेल, बघा मुंबई असेल, प्रत्येक जिल्ह्याचा शिपाई या पदाचा कट ऑफ या ठिकाणी वेगवेगळा असणार आहे. एकच या ठिकाणी कट ऑफ लागणार नाही, प्रत्येक जिल्ह्याचा या ठिकाणी कट ऑफ वेगवेगळा लागणार आहे. खाली काय सांगितले, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिपाई या पदाचा सुद्धा या ठिकाणी कट ऑफ वेगवेगळा असणार आहे. बघा समोर काय सांगितलंय, शिपाई या पदासाठी आपला किती मार्कवाले उमेदवार हे बघा इथे काय सांगितलं बघा, शिपाई या पदासाठी किती मार्कवाले उमेदवार हे पात्र असतात. बघा आपला सर्वांना माहिती आहे 35% म्हणजे ज्यांना मार्क असतील ते उमेदवार पात्र असतील. पण इथं काय सांगितले म्हणजे किती मार्कवाले विद्यार्थी या ठिकाणी सुरक्षित असू शकतात. बघा बरेच विद्यार्थी असे त्यांना 15 ते 20 या मार्कादरम्यान त्यांना या ठिकाणी मार्क आहेत. म्हणजे 15+ जेवढे त्यांना मार्क असतील, 15+ मार्क ज्यांना असतील ते उमेदवार या ठिकाणी त्यांनी पुढील तयारी या ठिकाणी करायची. बघा 15+ मार्कवाले जे असतील ते या टप्प्यामध्ये सुरक्षित असतील. 15पेक्षा जे कमी असतील त्यांना निश्चित या ठिकाणी ते सेफ नसतील. 15+ जे असतील, कारण आपल्या ठिकाणी बरेच विद्यार्थी या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि आपल्या या ठिकाणी 2 लाखपेक्षा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शिपाईसाठी या ठिकाणी फॉर्म भरला होता. त्यामुळे या ठिकाणी 15+ जेवढे मार्क असतील ते विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे निश्चित या ठिकाणी सुरक्षित असतील. बघा समोर काय सांगितलंय, लिपिक या पदासाठी किती किती मार्कवाले उमेदवार या ठिकाणी पात्र असेल. बघा लिपिकचा आपल्या या ठिकाणी 35% आपल्या मार्क घेणे हे आवश्यक होते.
बघा, 40 मार्काची परीक्षा आपली होती. 40 म्हणजे 40 मार्कांचे 35% म्हणजे आपल्या ठिकाणी 14 मार्क या ठिकाणी आपलं हे पात्र गुण होते. म्हणजे आपला 20+ बघा, शिपायासाठी 20+ ज्यांना मार्क असतील बघा, शिपायासाठी 20+ ज्यांना मार्क असतील ते या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी सुरक्षित असतील. बघा, 20+ ज्यांना मार्क असतील शिपाई म्हणजे लिपिकसाठी ते या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी सुरक्षित असतील. बघा, समोर काय सांगितलंय, 1 ते 7 या प्रमाणामध्ये उमेदवार घ्यायचे आहेत. बघा, 1 ते 7 या प्रमाणामध्ये उमेदवार आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या ठिकाणी निश्चित या ठिकाणी कट ऑफ कमी लागणार आहे. एकात 7 बघा, एका जागेसाठी आपल्याला 7 उमेदवार घ्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या ठिकाणी कट ऑफ निश्चित या ठिकाणी कमी लागणार आहे. बघा, समोर काय सांगितलंय, शिपाई या पदासाठी बघा, शिपाई या पदासाठी 15 ते 20 बघा, 15 ते 20 मार्क याच रेंजमध्ये सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क भरपूर आहेत. बघा, 15 ते 20 याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी भरपूर या ठिकाणी मार्क आहेत, यांच्यावर जास्त मार्क नाहीत. 15 ते 20 या रेंजमध्ये भरपूर या ठिकाणी मार्क आहेत. बघा, समोर काय सांगितलंय, लिपिक या पदासाठी बघा, लिपिक या पदासाठी 18 ते 24 बघा, 18 ते 24 याच रेंजमध्ये या ठिकाणी मार्क आहेत. बघा, लिपिकसाठी बघा 18 ते 20 याच रेंजमध्ये या ठिकाणी खूप जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क आहेत. बघा, समोर काय सांगितलंय, परीक्षेमध्ये उत्तरामध्ये खूप जास्त चुका असल्यामुळे विद्यार्थ्याचे मार्क या ठिकाणी निश्चित या ठिकाणी वाढणार आहेत. परीक्षेमध्ये आपल्या रिस्पॉन्सिबलमध्ये या ठिकाणी भरपूर या ठिकाणी चुका आहेत, खूप उत्तरे चुकीची आहेत, त्यामुळे या ठिकाणी निश्चित या ठिकाणी आपल्या या ठिकाणी मार्क वाढणार आहेत. बघा, समोर काय सांगितलंय, जिल्हा न्यायालय शिपाई आणि हमाल तुम्हाला किती गुण मिळेल. बघा तुम्हाला पहिल्यांदा मी सांगितलं होतं 15 ते 20 बघा, 15 ते 20 मार्कादरम्यान या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क आहेत, म्हणजे खूप जास्त विद्यार्थ्यांना मार्क नाहीत. या ठिकाणी निश्चित आपला कट ऑफ या ठिकाणी कमी लागणार आहे. बघा, समोर काय सांगितलंय, हे लिपिकचा आहे, म्हणजे लिपिकचा आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, लिपिकचा बी तेच आहे, 15 ते 20 मध्ये या ठिकाणी भरपूर या ठिकाणी मार्क आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे 17,000 पदाची महाराष्ट्र पोलीस भरती येत आहे, त्यासाठी लागणारे आपल्याकडे 15,000 आणि एका वर्षाची चालू घडामोडी आपल्याकडे विद्यार्थ्यांनो एक 700 पेजेसचं चालू घडामोडी, 700 पेजेसचं आणि 600 पेजेसचं प्रश्नसंग्रह जर ते कोणाला घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त मला हाय टाकायचं आहे आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही फोनपे करायचे किंवा गुगल पे करायचे, तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.